जय स्पोर्ट्स क्लब या पथकातून आपण आलोय. फुल इज्जत आहे भावांना सगळ्यांना, या सगळ्या भावांना. टॉपर, ए टॉपर, टॉपर बघू शकता तुम्ही.
अतिशय सुंदररित्या चढलेले आहेत. जरा समोर हात वर करा, जरा समोर चिटका जरा. अरे बोल बोल बोल.
कडक, कडक.
चार द्या, दोन नको. मजबूत भूक लागली.
तर नमस्कार म्हणजे आपल्या नवीन ब्लॉगमध्ये पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे. आज आपण आलोय दहीहंडीसाठी आणि जय स्पोर्ट्स क्लब, एक मिनिट तुम्हाला दाखवतो. जय स्पोर्ट्स क्लब या पथकातून आपण आलोय. फुल इज्जत आहे भावांना सगळ्यांना, या सगळ्या भावांना फुल इज्जत आहे. चल्लू आहे. आता इकडे आमचा नंबर आहे आणि किती थर लावायला सांगितले? भाव सांगतो 8, 8 थर लावायला सांगितलं ना. इकडे आम्हाला इथे 6 थर लावायला सांगितले. तर बघूया आता नंबर आल्यावर तिकडे लावू. मी पण फर्स्ट टाइम आलोय दहीहंडीसाठी, मी पहिल्यांदा आलो. मी कधी कुठल्याही पथकातून किंवा कशातूनही गेलेलो नाही आणि या टायमाला पहिल्यांदा आलो. म्हटलं पहिला अनुभव आपण शूट करूया, कसा आहे काय काय वाटतं ते बघूया. तर ॲक्च्युअली मगापासून स्टार्ट झालेला, पण पाऊस होता थोडासा, त्यामुळे शूट करता आलं नाही. तर आता थर लावायला जायचं आहे, तुम्हाला दाखवतो. 2 मिनिटं थांबा, 2 मिनिटं. या लोकांचे लावून झाले, आता आम्हाला लावायला सांगितलंय. तर आपले भाऊ बघूया काय 6 थर आम्ही इझिली लावतो. टॉपर, ए टॉपर, टॉपर बघू शकता तुम्ही.
राहुल रावनाथ यांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. जे के स्पोर्ट्सच्या गोविंदामधून आहेत. धन्यवाद साहेब, आपल्या गोविंदा पथकाचंही हार्दिक स्वागत. हे बहुमूल्य सहकार्य असतं नंदू पवार यांना, नेहमी नेहमी वेळोवेळी त्यांचं सहकार्य असतं. सेवाराव गुंडूराव, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे कार्यकर्ते, त्यांचंही मनपूर्वक हार्दिक स्वागत.
समोर लक्ष दे.
हे यांना सपोर्ट करा जय स्पोर्ट्स क्लबला. हे पिवळा वाले सिद्धिविनायक तुम्हाला देणार यार. लगा ना यार, 6 लगा, 7 लगा, जितना लगाने का उतना लगा, लेकिन इनको पहले सपोर्ट कर भाई. अपने ही लोग लोग चढ़ रहे हैं यार. नाव द्यायचं भाई, डायरेक्ट कसा? आता बरं या सगळ्यांनी लावले असते तर डायरेक्ट पहिलं नाव द्यायचं. नाव द्या. मी ज्यांची ज्यांचे नावं मावळ मराठा या ठिकाणी आलेला आहे गोविंदा पथक. 76 वर्षामध्ये यांची अमृत महोत्सवी वर्ष यांनी पार केलेलं आहे आणि यांच्या व्यायाम शाळेचं उद्घाटन शरदचंद्र पवार साहेबांनी केलेलं आहे. त्यामुळे हा मावळ मराठा या ठिकाणी आलेला आहे. गोविंदा पथकाचं मनपूर्वक स्वागत. किती तर मावळ मराठा? 5 ना? मग एक काम करा ना, जरा सपोर्ट करा यांना आणि यांच्यानंतर लावा. यानंतर मावळ मराठा नंतर तुम्ही शिवम हे लावा. अरे काय 2 मिनिटाचा फरक आहे. 6 लावणार आहे. थांब ना जरा, हे 5 लावतायत. मग 5 नंतर काय येते? ठीक आहे ठीक आहे, यांना सपोर्ट करा. 6 थराचा मानवी मनोरा आहे, अतिशय सुंदररित्या चढलेले आहेत. जरा सपोर्ट, हात वर करा जरा, सपोर्ट चिटका जरा. अरे बोल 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 बोल.
कडक कडक. हे कुठे आहे? चल चल.
हॅलो.
सरळ आहे, अमृत सरळ.
येऊ का थांबा, येऊ का?
अमृत मागे आहे, मागे आहे, मागे आहे.
सारंग. मंडळी, ही हंडी फोडायला सांगितले आम्हाला. प्रयत्न चालला आणि लागतील तर नक्कीच लागतील आमच्या जय स्पोर्ट्स क्लबचे.
जर एखादा गोविंदा मदत इच्छित असेल तर आपण त्याला बाजूने उभं राहून सहकार्य करा. महाराष्ट्रात एक दिवस
आता आमचा टॉपर चढतोय. तर मंडळी, मी पण ड्रेसिंग चेंज केले. गाड्या लावून जेवणाचा प्रोग्राम चाललाय असं. बघूया आता ठरतंय, बघूया काय करूया. अजून पट्टा आणि नॅपकिन द्यायची बाकी आहे. जर उभा राहणार असेल तर देणार आहेत, उभा राहणार नसेल तर देणार नाहीत. बघूया. हा मेरी जान, तू कोण आहे, कुठला आहे? टॉपरला काय काय बोलतात त्याला?
समोर टॉपरच्या खाली.
टॉपरच्या खालते. हा शल्लूबाई आपला टॉपर के नीचे. आणि जेवायचं ना आता? अभी खाना, अभी आता जेवायचं. जेवणाचा प्रोग्राम झाला की नंतर बघू. तिकडे पण अर्धे जण चाललंय त्यांचं जेवण. तर बघूया पुढचं अजून कुठे कुठे रूट आहे, कुठे कुठे जाणार आहे ते मी तुम्हाला दाखवतो. आणि ब्लॉग तुम्ही बघा, अजूनच चालू केलं आहे त्यामुळे थोडासा बघूया आता कसा शूट होतंय का, पण होईल. इज्जत आहे आज दहीहंडीला, इज्जत आहे. आणि जेवढे पथकं आज मुंबईमध्ये, ठाण्यामध्ये, अख्ख्या महाराष्ट्रामध्ये जेवढी पथकं जी दहीहंडी ज्या उत्साहाने साजरा करतात ना, ते 5 थर असू दे, 4 असू दे, 6 असू दे किंवा 9 थर असू दे, त्या सगळ्या पथकांना, त्या सगळ्या बालगोपाळांना अगदी मनापासून सॅल्यूट. कारण मी पहिल्यांदा हा अनुभव घेतो आणि खूप एकदम थोडंसं असं भीती वाटते. चढत तर नाही मी, पण तरी पण भीती वाटते ते समोर जे आपण चढणारे असतात किंवा काय. तर बघूया अजून किती थर कुठे लावणार आहेत बघूया. ब्लॉग कंटिन्यू करतो, तुम्ही बघा, पुढचे पण थर दाखवतो मी तुम्हाला. तर मंडळी सगळे जेवतात इकडे, सगळे जेवायला बसले. या लोकांना अजून भेटलं नाही, वाढपी वाढत आहेत तिकडे पण सगळे जेवायला. आगे जाओ भाई, आगे जाओ.
दोन देऊ का अजून? दोन देऊ?
द्या द्या, अजून 2 देऊन ठेवा.
एकदा चार द्या, दोन नको. मजबूत भूक लागले.
इकडे पण अर्धे बसलेत, अर्धे इकडे बसलेत आणि इकडे बसलेत. तर जेवून तर खाऊन घेऊया आणि नंतर ब्लॉग कंटिन्यू करूया. बघूया आता कुठे पुढचा प्लॅन, कुठे जायचं, कसं काय.
मित्रांनो, वनेशाचा फोटो सेशन चाललाय इकडे, बघू शकता तुम्ही. आणि इथे पोरं वाट बघतायत जेवणाची.
धरून त्यांना सहकार्य करायचं आहे. आपल्या ताईंना कोणतीही दुखापत झाली नाही पाहिजे आणि घाई करू नका अजिबात, आरामात लावा. सुंदर असे चार थर लावलेले आहेत. या ताईच्या गटाला स्वागत करायचं आहे. टाळ्या वाजवायचा सहाय्य कमी पडताय आणि आपण संरक्षण करणार असे टाळ्या जोरात वाजल्या पाहिजेत जरा. हरकत नाही, हरकत नाही. श्रावण चालू कर, श्रावण. श्रावण चालू कर. सहकार्य करायचं आहे आपला, त्यांना सहकार्य करायचं आहे, बाजूला उभे राहायचं आहे, जेणेकरून कोणत्याही गोविंदा पथकाला आपल्या गोविंदाला दुखापत होऊ नये याची नोंद घ्यायची आहे.
तर म्हणजे आम्ही आता वरळी गावात आहोत. गावात आहोत ना आपण? वरळीमध्ये आहोत. भाव एकदम फुल वन साईड दमलेच सगळे. आणि बाकीचे पब्लिक सगळी पुढे चालले. आता इथून अंधेरीला जायचं आहे. बघूया अजून कुठे काय, अजून कुठे कुठे जायचं. मजा आली. खूप चांगला एक्सपिरियन्स आहे दहीहंडीचा, खूप चांगला एक्सपिरियन्स आहे. फक्त आतमध्ये नाही जायचं, बाहेरून खूप चांगला एक्सपिरियन्स. आतमध्ये जायला थोडी भीती वाटते मला, म्हणून थोडंसं बाहेर बाहेर. पण जाऊ कधीतरी आतमध्ये पण जाऊ 100%. पहिले लाईटी लावा बाहेरच्या काय गरिबी आहे.
नको नको संजू, राहू दे आता.
कुठे घेतोय? बसा बसा बसा, बसून घ्या, बसून घ्या. हा, एक नंबर, एक नंबर, एक नंबर. तर म्हणजे आम्ही फायनली चाळीमध्ये पोहोचलो. आता संपलंय सगळं, ऑलमोस्ट सगळं झालं आहे. आता इथे थोडंसं छोटंसं सेलिब्रेशन चाललंय, तर सेलिब्रेशन बघतो आपण. अवस्था एकदम बेकार आहे. सेलिब्रेशन बघा, सेलिब्रेशन. फोटो काढतो.
तर मंडळी, फायनली आपला दहीहंडीचा दिवस आजचा, गोपालकालाचा दिवस आजचा संपलेला आहे आणि आम्ही आता घरी चाललो आहे. थोडंसं खायला घेतो आहे. आपले बंधुराज पण तिघा जण भेटलेत मला सांताक्रूजला. त्याला एक खुर्च्या घेऊन ठेवल्यात पप्पानी. त्या खुर्च्या घेऊन जायचं म्हणून ते थोडं स्ट्रगल आहे. आता बघूया कशा घेऊन जायचे. तर म्हणून थांबलेलो मी यांच्यासाठी, नाही तर माझं लवकर झालेलं, मी लवकर गेलो असतो. तर आज खूप धमाल आली, खूप मजा आली. मी ट्रॉफी घेऊन आले. आज खूप मजा आली. ॲक्च्युली मी असं सहसा कधी गेलोच नाही दहीहंडीला, पण आज फर्स्ट टाइम गेलेलो मित्रांच्या सोबतीने. हा? अजून एक घेतला नाही, अजून एक घेणार नंतर.
अरे माया बाबा यायची ना.
बघूया आता कुठली येते. तर धमाल आली, मजा आली. माझं असं पहिलं होतं की आपण जायचं नाही थरात म्हणा किंवा काय असं असं, पण थरात मी 5-6 वेळाच उभा राहिलो खालती बेसला, शिडीला, पण मेन शिडीला ते पण म्हणजे माझ्यावरती तिघं जण होते, पण होते म्हणजे चांगला एक्सपिरियन्स होता, मजा आली. आणि आता नेक्स्ट इयर पण, नेक्स्ट इयर चान्सेस कमी आहेत, कारण की बघूया कसं काय, डिपेंड ऑन सिच्युएशन. पण असेल चान्स तर नक्की जाईन आणि असंच एन्जॉय करेन. तुम्ही पण करा. कुठल्या तरी पथकातून जे सेफ असतील, ज्यांचं परफेक्ट प्रॅक्टिस झाली असेल, सगळ्या गोष्टी एकदम परफेक्ट असतील, अशाच पथकातून जा. मी ज्या पथकातून गेलेलो त्यांचं सगळं एकदम प्रॉपर होतं. अजून म्हणजे एकदा दोनदा जरा असं एक दुसऱ्या तिसऱ्या थराला आल्याच्या नंतर ते लोक पडले, पण असे प्रॉपर वरून खालती नाही आले आणि एक्सपिरियन्स खूप चांगला होता.
आजचा ब्लॉग हा मी इथेच आता एंड करतो. आता दुसरं काही आहे नाही, आता आम्ही इथून डायरेक्ट घरी जाऊ. तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ब्लॉग असेच बघत राहा. ब्लॉग आता असेच येत राहतील. तर भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय. जय श्रीराम.